नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण 38 चेस्ट साईजची कटोरी कशी वाढवायची हे पाहणार आहे. तर या इथे पहा, 38 साईजची ही आपली कटोरी आहे आणि आपली ही कटोरी ब्लाऊजवरती आलेली 5.5 इंच. तर या इथे तुम्ही पाहू शकता, मी 5.5 इंच याप्रमाणे आपण कटोरी घेतलेली आहे अशी. तर ही कटोरी वाढवायची आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कटोरीला आपल्या टोक येऊ नये म्हणून आपण टक्स कसा घ्यायचा हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती जरी नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर या इथे पहा, ही कटोरी आहे 5.5 इंचाची. तर आता ही कटोरी मी आहे अशी ड्रॉ करून घेणार आहे. तर त्याआधी काय करायचं आपल्याला, या इथे अशी पट्टीने एक आधी रेष आखून घ्यायची आणि या रेषेवरती अशी कटोरी ठेवून घ्यायची आणि पहा या इथे मी कटोरी आहे अशी आखून घेत आहे या पद्धतीने. तर ही आपली मूळ कटोरी आहे आणि ह्या मूळ कटोरीवरून आपल्याला कटोरी वाढवायची असते, म्हणजे टक्स इकडून आणि इकडून वाढवायची असते, म्हणजे आपला हा मध्ये टक्समध्ये जातं. तर आता पहा, मी नेहमी सांगत असते, या इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे, या इथे आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे, किंवा तुमचं अर्धा इंच जर शिलाईमध्ये जात असेल तर तुम्ही या इथे अर्धा इंच वाढवायचं आहे. आता या इथे पहा, दीड दीड इंचाने आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर मी या साईडला 1.5 इंच घेतलं आणि या साईडला थोडासा तिरका टेप ठेवायचा आणि 1.5 इंच आपल्याला कटोरी या साईडला पण वाढवायची आहे. आता आपण हे गळ्याजवळ जे वाढवलेलं आहे इथून हे हुकाय पट्टीची बाजू असते, ही अशा पद्धतीने वाढवायची आहे. आता आपल्याला कटोरीला सेप द्यायचा आहे. कटोरीला सेप देताना पूर्ण असा बाहेरून आकार नाही द्यायचा. आपलं या इथे जे आपण मार्किंग घेतलेलं असतं 1.5 किंवा 40साठी आपण 1.75 इंच घेतो, त्यानुसारच आपल्याला आकार द्यायचा आहे. जास्त असं आतमध्येही नाही आणि जास्त असा पसरटही नाही. तर या पद्धतीने आपण आकार देणार आहे. तर या इथे मी असं डॉट डॉट देत मी आकार या पद्धतीने वाढवून घेतलेला आहे.
तर पहा या इथे कटोरीचा आकार, तुम्ही हा जो आकार आहे सेम तसाच आकार या इथेही आलेला आहे. तर आता आपण पहा या इथे ही लाईन जी आहे इथून इथपर्यंत जी टोटल लाईन आहे तर याचा आपल्याला मध्य करायचा आहे. म्हणजे जी टोटल कटोरी आलेली आहे याचा आपल्याला असा मध्य करायचा. जे आपले पॉईंट येतात ते बरोबर असे सेंटरला आले पाहिजेत या इथे, म्हणजे आपला कटोरीचे टोक ह्या साईडला किंवा या साईडला जात नाही. आता इथून खाली मला 1.5 इंच वाढवायचं आहे. या इथे मी 1.5 इंच वाढवून घेतलं आणि आता हे पॉईंट आपण जोडून घेणार आहे. तर या इथे एक दोन रेषा आपण असं वरती जाणार आहे पाव इंच आणि इकडूनही आपल्याला पाव ते अर्धा इंच असं वरती जाऊन हे दोन पॉईंट आपण जोडून घेतले. या इथे पाहू शकता असं. तर या इथे तुम्ही पाहू शकता 38 साईजची ही आपली कटोरी आहे. तर आता आपण ही कट करून घेऊया. या इथे ही अशा पद्धतीने कट करून घ्यायची. आता ही आपली मेन कटोरी तयार झालेली आहे. आता हिला आपण असं दुमडायचं आहे. या इथे असा सेंटर करून असं दुमडून घ्यायचं. आता या इथे पहा हे टोकावरती टोक असं ठेवून कटोरी दुमडून घ्यायची. जर या इथे कमी जास्त काही होत असेल तर ते कट करून काढायचं आहे. तर या इथे आपलं एकदम थोडं एक्स्ट्रा आहे ते देखील मी कट करून काढणार आहे, कारण जेव्हा आपण ब्लाऊजवरती ही कटोरी ठेवतो तेव्हा जास्त अंतर वाढलं जातं. आता या इथे पहा कटोरीला आपण टक्स कसा देणार आहे. डायरेक्ट 1.5 किंवा 2.5 3 असं दिलं तरी चालतं, पण या इथे आपण परफेक्ट मार्किंग करायचं आहे. या इथे मी अर्धा इंच शिलाईसाठी घालवलं. 5.5 इंच आपली कटोरी आहे तर 5.5चा मध्य करायचा आहे. तर या इथे 2.75 आपला मध्य होतो आणि जो काही भाग शिल्लक राहतो तो आपण टक्स म्हणून वापरणार आहे. आता या इथे पहा इथून आपण 3 इंचावरती मार्किंग करायचं किंवा 2.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि या इथे असं टक्सचं मार्किंग करायचं आहे. तर आता या पद्धतीने आपण टक्सचं मार्किंग केलं. आता हा टक्स आपण दुमडून घेऊया.
आणि ही आपली कटोरी एकदम छान अशी तयार झाली. या इथे तुम्ही पाहू शकता ही कटोरी आपली तयार झाली. तर आता ह्या तुम्हाला इथे जर टोक जास्त वाटत असेल तर टक्स कसा द्यायचा, तर या इथे पहा, आपण शिलाई घेताना इथून असा आतमध्ये थोडासा असा थोडा टर्न घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. जे आपलं टक्सचा आकार आहे तो बिघडतो, त्यासाठी आपल्याला असे जास्त आकार आतमध्ये घ्यायचा नाही, थोडासा अंतर घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने या इथे शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे टक्सला आपल्या कटोरीला टोक येत नाही. तर किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी दाखवलेली आहे कशी वाढवायची 38 साईजची. तर या इथे पहा, परफेक्ट पफ आलेला आहे, परफेक्ट आकार आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही ही कटिंग करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.